जालना लोकसभेत यावेळी सर्वच समाजाने उत्स्फूर्तपणे मतदान केलं महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांचा जालना मतदारसंघात आभार दौरा सुरू आहे त्यामुळे मतदानाचा वाढलेला मतदान टक्का महाविकास आघाडीच्या बाजूने अशी खात्री असल्याचा दावा महाविकासात आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी केला त्यांनी केलेले फार मोठी मोठ जबाबदारी त्यांनी पार पाडली आणि त्या माध्यमातून आम्हाला घरी थांबण्यापेक्षा आपण त्यांचे आभार मानावे त्यांना धन्यवाद द्यावे आणि त्यांना जाऊन भेटावं की तुम्ही फार मोठी जबाबदारी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पार पाडली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद द्यायला त्यांचे आभार मानायला या खऱ्या अर्थाने या ठिकाणी दौरा करायला आलो आणि म्हणून या दौऱ्यामध्ये एका विधानसभा क्षेत्राकरता पूर्ण एक दिवस आम्ही या ठिकाणी फिरलो सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचंड अशी तुडुंब गर्दी त्या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आम्ही त्या याच्या बैठका लावल्या होत्या आभार प्रदर्शनाचा किंबहुना त्यांना धन्यवाद देण्याच्या तिथं फार मोठा प्रतिसाद उत्साह कार्यकर्त्यामध्ये होत होता आणि कार्यकर्ते व्यक्त होत होते की आमच्या गावामध्ये इतकी लीड मिळेल आमच्या गावामध्ये एवढी लीड मिळेल आणि मला शुभेच्छा देत होते काही लोक ॲडव्हान्समध्ये अभिनंदनही करत होते त्या सगळ्यांना मी इतकंच म्हणेल की मला आपल्या आपल्या सगळ्यांचे आभार मानणं धन्यवाद देणं यापेक्षा मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो आणि भविष्यात त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करेल धन्यवाद सर तेरा तारखेला उत्स्फूर्तपणे मतदान झालेलं आहे चार तारखेला निकाल लागणार आहे काय संभाव्य निकाल होऊ शकतो निकाल मी पहिल्या दिवसापासून आपल्याला सांगतो शंभर टक्के निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूनेच आहे त्याच्यामुळं काय काळजी करण्याचं कारण नाही एवढा प्रतिसाद मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी इंडिया विकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी मला दिलेला आहे त्याच्यामुळं मला त्याच्यामध्ये काही शंका नाही मतदारांची जी काही टक्केवारी वाढलेली याचा नक्कीच फायदा होईल आपल्याला असं वाटतं कसं आहे मतदाराची टक्केवारी वाढली तर कोणाला फायदा होईल कोणाला तोटा होईल ह्या पारंपरिक पद्धती आता बंद झाल्या आणि एकेकाळी दहा लाख मतदान होतं यावेळेला आता जवळजवळ एकोणावीस वीस लाख मतदान आहे त्याच्यामुळे स्वाभाविकच या वेळेला लोकशाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना जिवंत राहावी या देशात लोकशाही जिवंत राहावी याच्यामध्ये समाजाने उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदानाला दिला आहे सर्व समाजाने आणि त्याच्यामुळं मतदानाचा टक्का वाढला आहे बाकी टक्का वाढल्याचा फायदा आणि तोटा नाही टक्का वाढला आणि घटला याचा फरक नाही परंतु जनतेने ही लोकशाही जिवंत होण्यासाठी स्वतःहून घरातून निघून कर प्रखर विना उन्हामध्ये मतदान केलं आहे त्याच्यामुळे या वेळेला लोकशाही टिकावी याच बाजूने महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान होईल याची मला खात्री आहे सध्या बाजारामध्ये तुमच्या नावाचं फार मोठं अफवांचं पीक आलेलं आहे काय सांगाल तुम्ही काय अफवा आहे मला सांगा मग मी सांगेल त्याचं पीक अफवा काय आहे ते मला माहीतच नाही तुमच्यात तोंडून अफवा ऐकतो आहे